संतश्रेष्ठ गजानन महाराज यांचे भक्त संपूर्ण भारतातच नव्हे तर जगभरात आहे. घटस्थापनेच्या शुभ मुहूर्तावर महाराष्ट्रातील संपूर्ण देवालये भाविकांकरिता उघडण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला आणि संपूर्ण भक्तांना त्यांचे आराध्य दैवतांचे दर्शन घडायला सुरुवात झाली. दुरून येणारे भक्त त्यांना महाप्रसाद म्हणजेच जेवणाची व्यवस्थाही प्रत्येक संस्थान करतेच, परंतु विदर्भाची पंढरी संतनगरी शेगाव येथील गजानन महाराज संस्थेमध्ये या महाप्रसादाची काय आणि कशी स्वच्छ सुंदर सुरक्षित व्यवस्था असते त्याचा एक आढावा विदर्भ न्यूजचे प्रतिनिधी महेंद्र मिश्रा यांनी घेतला आहे. पाहूया त्याची एक विशेष झलक.
सध्या आम्ही आहोत गजानन महाराजांच्या जे महाप्रसादाचं किचन आहे तेथे आहोत आणि तेथे आपण पाहू शकता की प्रत्येक जे म्हणजे सकाळ, दुपार, 11, 12, 1 वाजेपर्यंत जे भांड म्हणजे जेवणांची जी व्यवस्था असते त्याच्यात ते सगळे भांडे ठेवलेले आहेत आणि त्याच्यात संपूर्णपणे जे शिजवलेलं अन्न आहे ते अन्न असते. आपण माझ्या मागच्या साईडला आणखी पाहू शकता की इथं जी ताटं वगैरे आहेत ती ताटंसुद्धा सॅनिटाईज केल्या जातात. या बाजूला यंत्राद्वारे, मशीनद्वारे जे आहे तिथे ताटे ही स्वच्छ केल्या जात असतात आणि ही संपूर्ण सुरक्षा कोविडच्या मुळे आहे. आणि खरंच गजानन महाराज संस्थान जी आहे ती त्यांची भक्तांची जी निगा राखते ती खरोखर किती योग्य आणि चांगली आहे हे आपल्याला इथे दिसून येते. आपण खाली बघितलं की शिजलेलं अन्न आणि ग्लासांचं तसंच जे ताटं आहेत त्यांचं निर्जंतुकीकरण कसं होते. आणि आता इथं आपण वर आल्यानंतर पाहू शकता की इथं जी महाप्रसादाकरता जी ताटं दिल्या जातात ती ताटं आहेत. त्याच्यानंतर समोर पोळी, भाजी जे अन्न आहे ते, त्याच्यानंतर साधा भात, मसाला भात या अशा जे आहेत ते. त्याच्यानंतर शेवटी आपण पाहूया इथं पिठलं म्हणजे जे बेसन असते ते बेसनसुद्धा आहे. आणि ही संपूर्ण व्यवस्था जी आहे गजानन महाराजांची खरोखर गणण्यासारखी आहे. याचा कुठेही आपण काहीच बोलू शकत नाही. मागच्या साईडला तुम्ही बघू शकता की संपूर्ण जे भक्तगण आहे ते महाप्रसादाचा लाभ घेत असून आता हा जो आनंद आहे की मंदिर उघडलेलं आहे आणि गजानन महाराजांच्या महाप्रसादाचा लाभ प्रत्येकाला मिळतोय. आपण काही जे व्यक्ती आहेत त्यांच्यासोबत सुद्धा आपण विचारूया की त्यांना आता हा आनंद कसा होत आहे. समोर जाऊन आपल्याला काय वाटते, आता किती आनंद होत आहे, आपण मोकळ्या मनाने इथे महाप्रसाद घेऊन राहिलो आहे महाराजांचा? तर
महाराजांचा महाप्रसाद हा 9 महिन्यानंतर आज लाभला, याच्यापेक्षा मोठा दिवस नाही. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट की व्यवस्था पाहून एकदम मन भारून घेते की कोरोनाची भीतीसुद्धा मंदिरात आल्याशिवाय राहतच नाही.
आणखी काही भक्त आहेत, काही पत्रकार मंडळी सुद्धा आहेत आमच्यासोबत, आपण त्यांना विचारूया की आपल्याला काय वाटते, कशी व्यवस्था आहे आणि काय आणखी याच्यात नवीन काही हवंय का?
नाही, भरपूर व्यवस्था केलेली आहे भाविकांची त्यांनी. गजानन महाराज संस्थानच्या वतीने जो साठी जे व्यवस्था आहे एकदम चांगली केलेली आहे, काहीच याच्यात हे नाही.
या कोरोना काळामध्ये आता संपूर्णपणे जे वातावरण होते हे असं गुदमरल्यासारखं होतं, परंतु आता भविष्यामध्ये कदाचित हा कोरोना जो आहे ईश्वराच्या दयेनं नष्ट होईल, याच्यावर संपूर्ण उपचार सुरू आहेत. आमच्यासोबत आणखी एक व्यक्ती आहेत, त्यांनाही विचारूया की आपण काय म्हणाल मंदिराच्या या व्यवस्थेबद्दल?
मी तर एवढं म्हणेल की Maharashtra शासनापेक्षाही कोरोनाचे नियम इथं सगळ्यात जास्त प्रमाणात पाळले जातात व नियमितता, सातत्य, वारंवार हात धुणे, प्रत्येक ठिकाणी वेगळं ज्याला आपण म्हणू अंतर ठेवणे, हे सतत नेहमी पाळल्या जाते व शिस्ती आणि स्वच्छतेबद्दल देशात जगात नाव गजानन महाराज संस्थानचं आहे, त्यात काही सांगण्याचं गरजच नाही.
या गोष्टीला खरोखर आपल्याला मानावंच लागेल की आपण पाहू शकता इथं दोन व्यक्तींच्या मधात दोन खुर्च्या ज्या आहेत त्या मोकळ्या आहेत आणि खरोखर गजानन महाराज संस्थान म्हटलं म्हणजे स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित हे तिन्ही मंत्र आपल्याला जोडून म्हणावे लागतील. कॅमेरा पर्सन रोहित देशमुख सोबत महेंद्र मिश्रा, गजानन महाराज संस्थान, SHEGAON.